जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे राजशिष्टाचार व पणन मंत्री तसेच नंदुरबार जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हा संपर्कमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षाचे सदस्य नोंदणी अभियानाचा आढावा घेण्यात आला. यावेळी नंदुरबार जिल्ह्यात 65 हजाराहून अधिक भारतीय जनता पक्षाच्या सदस्य नोंदणीचा टप्पा पार झाल्याचे सदस्य नोंदणी आढावा बैठकीतून भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी घेतलेल्या आढाव्यातून समोर आले. तर याप्रसंगी नंदुरबार जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, तसेच तळोदा शहादा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, जिल्हा महामंत्री बळीराम पाडवी, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सानुबाई वळवी, भाजपाचे भीमसिंग राजपूत यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या आढावा बैठकीस उपस्थित होते. तर नंदुरबार जिल्ह्यातून 1000, 500, 700 अशा सदस्य नोंदणी करणाऱ्यांचा सन्मान राज्याचे राजशिष्टाचार पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आढावा बैठकीस उपस्थितांना भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, तळोदा शहादा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, तसेच राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच यावेळी नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हा संपर्कमंत्री म्हणून राज्याचे राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल यांची नियुक्ती झाल्याने त्यांचा नंदुरबार जिल्हा भाजपतर्फे जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी राज्याचे राजशिष्टाचार व पालन मंत्री जयकुमार रावल यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, राज्य सरकारने 11.25 लाख टन सोयाबीनची खरेदी केली असून शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेल्या सोयाबीनसाठी केंद्राकडे खरेदीची मुदत वाढवून मागण्याची विनंती केली आहे. राज्यातील शासकीय गोदामांची परिस्थिती वाईट आहे. खरेदी केलेल्या सोयाबीनमुळे गोदामात जागाच शिल्लक नाही. सोयाबीन खरेदीच्या या सर्व प्रक्रियेचा काही व्यापाऱ्यांनी गैरफायदा देखील घेण्याचा प्रयत्न केला असून त्यांची सखोल चौकशी सुरू असल्याचे राज्याचे पणनमंत्री जयकुमार रावल यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितले आहे. सोयाबीन ठेवायला शासकीय गोदामात जागा नसली तरी खाजगी गोदामांची मागणी करण्यात आली आहे. खरीपाचा सर्व माल या खाजगी गोदामात ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यात काही अडचणी येत आहे, त्यातूनही मार्ग काढण्याचा प्रयत्न असल्याचे मंत्री जयकुमार रावल म्हणालेत. नंदुरबार जिल्ह्याचे भाजपाचे संपर्कमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच पक्षाच्या सदस्य नोंदणी कार्यक्रमानिमित्ताने जयकुमार रावल नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विधानसभेचे आमदार सन्माननीय राजेशजी पाडवी साहेब, जिल्ह्याचे महामंत्री बळीराम, शहराचे अध्यक्ष वळवी व उपस्थित जिल्ह्याभरातून आलेले आणि आघाड्यांचे सर्व जिल्हाध्यक्ष आणि कार्यकर्ते.
सत्कार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला या ठिकाणी मंचावर उपस्थित माननीय आमदार आदरणीय जयकुमार रावल साहेब, सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. अतिशय ऐतिहासिक असा विजय भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी प्राप्त केला. 26 वर्षानंतर हा विजय त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष सरकार देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी होतंय. याचा सर्वात जास्त आनंद संपूर्ण देशातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. जल्लोष देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळाला.
त्यानंतर जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, अतिशय या जिल्ह्याला आतुरतेने वाट बघत होता जिल्हा आपला आणि आम्ही देखील मंत्रिमंडळाचा विस्तार होण्यापूर्वी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो. त्यात नंदुरबारचे कार्यकर्ते होते आणि धुळ्याचे कार्यकर्ते होते, साक्रीकडचे कार्यकर्ते होते. आम्ही सर्वच मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि आम्ही सर्वांनी विनंती केली, आदरणीय जयकुमार भाऊसुद्धा त्या ठिकाणी होते, की ह्यांना, जयकुमार भाऊंना धुळे आणि नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद द्यावं अशी आम्ही त्या ठिकाणी विनंती केली. बबनराव पण त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी मागणी केली की आमच्या जिल्ह्याला न्याय देण्यासाठी, आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना न्याय देण्यासाठी आदरणीय भाऊंची त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून नेमणूक व्हावी अशी विनंती केली. परंतु काही दिवसांनी मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि पालकमंत्री घोषित झाले आणि पुन्हा एक मोठं नैराश्य त्या जिल्ह्यावरती आलं. आमच्यावरती मोठं डोंगर कोसळल्यासारखं झालं की आपल्याला या ठिकाणी जिल्ह्याला भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री मिळाले नाही. म्हणून एकदम पोरकं वाटल्यासारखं वाटलं की मागच्या काळासारखं आताही तसे दिवस जातील का? हे आमदाराचे विचार आहे, तर सामान्य कार्यकर्ता ह्याला मंत्र्याला तरी भेटता येईल का? कारण राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी आपल्याला पालकमंत्री मिळालेले आहे. तर जर भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी पालकमंत्री नसतील, दुसऱ्या पक्षाचे असतील, तर सामान्य कार्यकर्त्याला, पदाधिकारी भेटता तरी येईल का? आपली ओळख तरी पटवून देता येईल का? आमदार तर भेटून घेतील, पण सामान्य कार्यकर्त्याचं काय? असं मोठं नैराश्य त्या ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये पसरलं. आणि मग आपण त्या ठिकाणी पुन्हा साहेबांकडे मागणी केली.
काही काळानंतर तो दिवस आला, तो दिवस उजाडला आणि त्या ठिकाणी आपण ज्या मागणी केली होती, पालकमंत्री नाही परंतु जिल्हा संपर्क मंत्री म्हणून आदरणीय जयकुमार भाऊंची या ठिकाणी निवड झाली. त्याबद्दल मी त्या दिवशी अतिशय आनंदित झालो. जिल्ह्यात देखील अतिशय जे नैराश्य होतं ते संपलं.
करून बोलू नका. 3 ते 4 बूथवर प्रवास करायचा, बूथ रचना नवीन गठीत करायची आणि बूथवर एका बूथवर 100 रुपये देऊन असे 5 सदस्य सक्रिय आणि सामान्य सदस्य 1000 करावा अशा प्रकारची विनंती केली होती. ती योजना आपण तयार केली असेलच. ती योजना तयार केली नसेल तर माननीय जिल्हाध्यक्ष भाऊ आपण लगेच त्यावर अंमल करा, आढावा घ्या आणि विषय पूर्णत्वासकडे न्या अशा प्रकारची विनंती. आज मला अतिशय आनंद होतोय की परवाच मी माननीय जयभाऊशी बोललो. आपण सगळ्यांनी जयभाऊचा वैयक्तिक सत्कार सुद्धा करायचा आहे. इकडनं माझ्या डाव्या हाताने आपण सगळ्यांनी मंडलशाही यायचं आहे आणि जयभाऊ इथे उभे राहतील. सगळ्यांनी त्यांचा वैयक्तिक सत्कार किंवा सामूहिक सत्कार करायचा आहे आणि इकडनं उतरायचं, इकडनं यायचं, इकडनं उतरायचं. तुम्ही दोघं तिघं आमचे पोलीस बंधू जरा लक्ष घाला. जयभाऊशी परवाच बोललो आणि निलेश भाऊंना सांगितलं, राजेश दादांना सांगितलं की जयभाऊंचा प्रवास लागतो आहे, एक व्यापक बैठक घ्या. जयभाऊ कमी पिरियडमध्ये, शॉर्ट वेळेमध्ये, शॉर्ट नोटीसमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित राहिले. हे भारतीय जनता पार्टीचं जिवंत लक्षण आहे. भारतीय जनता पार्टी कधी नव्हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये एवढ्या ताकदीनं उभे राहिले याचा हा पुरावा आहे. भाऊ, आतापर्यंत मी आपल्या माहिती करता सांगतो की भारतीय जनता पार्टीच्या नंदुरबारच्या इतिहासामध्ये महिलांची संख्या एवढी कधी दिसली नाही आणि लक्षणीय संख्या रोज वाढते आहे. इतका विश्वास आमच्या या महिला भगिनींचा आमच्या नेतृत्वावर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. रोज कार्यकर्ते येतात, रोज उठतायत. आज सुद्धा या ठिकाणी पक्षप्रवेश आहे आणि हा भारतीय जनता पार्टीचा वाढता आलेख लक्षात घेता येत्या काळामध्ये 100% आपल्याला जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हे देखील आपल्याला या ठिकाणी सांगतो. नंदुरबार जिल्ह्याचं संपर्क मंत्री म्हणून माननीय जयभाऊ यांच्याकडे नेतृत्व आलेलं आहे. जयभाऊंनी नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री असताना अनेक विकासाची कामं केली. प्रकाशा असेल, सारंगखेडा असेल, शहादा असेल, नंदुरबार असेल, धडगाव असेल, विशेषतः आपल्या जवळच शनेश्वर भगवान या ठिकाणी मोठं योगदान त्यांनी दिलं आणि शनिदेव त्यांना पावले हो. आणि भाऊ तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला, हे भाग्य आहे.
आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करेन की जय भाऊ पुढच्या काळात प्रवास करतील, मंडलात प्रवास करतील, ताकदीनं तुमच्या पाठीशी उभे राहतील, तुम्हाला सहकार्य करतील. व्यापक स्वरूपामध्ये त्यांचा एक दांडगा जनसंपर्क आहे आणि निश्चितपणानं तुम्ही त्यांना हाक द्या, तुमच्या हाकेला ते उत्तर देतील याची मला खात्री आहे. आणि काळजी करू नका, एक मंत्री म्हणून जय भाऊ हे ठेकेदारांचं भलं करणार नाही तर कार्यकर्त्यांचं भलं करतील याची मला या ठिकाणी खात्री आहे.
तर मी नंदुरबार जिल्ह्याचा शहादा मतदारसंघाचा आमदार होतो आणि माझी सुरुवात त्या नंदुरबारच्या जिल्ह्यामधनं सुरुवात झाली आणि या जिल्ह्याचा चप्पा चप्पा मी अनेक वर्षापासून फिरत मला ही संधी मिळाली. पण मला आनंद होतो की ज्यावेळेस मी आजच्या कार्यक्रमाला येतोय त्यावेळेस भाजप सबसे जोरदार पक्ष म्हणून देशामध्ये 27 वर्षानंतर अरविंद केजरीवालला म्हणजे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे सरकार दिल्लीमध्ये आले आणि मी मी म्हणणारे केजरीवाल, त्याचा डायलॉग होता की अगर आपको हराना है तो मोदी को वापस जन्म लेना पड़ेगा. अरे मोदी साहब अनेक जन्म लेंगे, तुम तो अपना सोचो, अपनी औकात में बात करो. आणि मला त्याच्यापेक्षा आनंद होतो की माझा जवळचा मित्र, पारिवारिक संबंध असलेला परवेश वर्मा यांनी त्या केजरीवालला हरवलंय आणि त्याचा आनंद होतो. पार्टी ठरवेल कोणाला पदाधिकारी बनवायचं, पण चांगल्या पदावर जर आमचे परवेशभाई बसले तर ते नंदुरबारला देखील येतील आणि त्यांनी केजरीवालला कसं हरवलं ते गमक आपण शिकून घेऊ. आज दिल्लीमध्ये वातावरण होत असताना की आता आपण विजयाची शृंखला आपण मांडलेली. हरियाणामध्ये निकालाच्या अगोदर काँग्रेस भांडत होतो, मग मुख्यमंत्री कोण बनेगा त्याच्यावर त्यांची चर्चा चालली. 2 दिवस अगोदर ते जे एक्झिट पोल येतात ना, काँग्रेसचा कोण मुख्यमंत्री बनेल त्यांचं तो तू चाललं. पण त्याच्या माध्यमातून आपण बघितलं की एकतर्फे भारतीय जनता पार्टी आली, त्याच्या पाठोपाठ महाराष्ट्राने पण सिक्सर मारला आणि आता बाउंड्री के बाहेर एकदम जोरदार हा दिल्लीचा मेसेज झाल्यामुळे देश आता एकदम जोरदार झालाय. आता मी वाट पाहतो की बंगाल में कब अपना सरकार आएगा आणि एकदा बंगालमधला बी विषय हा संपला पाहिजे अशी आपल्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून एकंदरीत एक अत्यंत पॉझिटिव्ह वातावरण पूर्ण देशामध्ये आहे. थोडंसं नैराश्य आणि नाराजगी आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये होती आणि म्हणून तुमचा लाडका भाऊ जयकुमार भाऊला तुमच्यासाठी पाठवलंय की सदैव तुमच्यासाठी करा.
सुरुवातच मी माझी सुरुवात, राजकीय सुरुवात मी या नंदुरबार जिल्ह्यामधनं केली आणि त्या काळामध्ये शहादाचा आमदार भाजपचा होता आणि पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये, पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये, पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये कोणीच भाजपचं नव्हतं. भाजपचं काय युतीचं पण नव्हतं. एकटा आमदार मी त्या तिघही जिल्ह्यांमध्ये आम्ही प्रवास करायचो. त्या काळाचे आमचे खडसे साहेब असतील, गिरीश भाऊ असतील, हे जळगावची टीम होती त्यावेळेस, 4-5 आमदार तिथे होते. पण आपली ही जी नंदुरबार धुळे नाशिकची लाईन आहे त्या सगळ्यांसाठी आम्ही सातत्याने तिथे जात राहिलो. तळोदा माझ्यासाठी काही नवीन नाही, अनेक वेळा तोडफोड करत त्यावेळेस आमच्याकडे 1-2 मेंबर इकडून तिकडून जोडून 15-20 हजार रुपये खर्च करून अनेक वेळा तिथले नगराध्यक्ष असेल, तिथे पंचायत समितीचे सदस्य असतील, त्यांना आम्ही बनवत राहिलो. मागच्या काळामध्ये मला आठवतं की 22-23 वर्षापूर्वी एकदा विमलताई सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न केला आणि तळोदा आपला बालेकिल्ला होता, नवापूरला जाणं, धुळ्याला जाणं, सगळीकडे दोघं जिल्ह्यांमध्ये आम्ही फिरत राहायचो. म्हणून जिल्हा काय आमच्यासाठी नवीन नाही. खरं तर या प्रवेश करत असताना आमचे काही राष्ट्रवादीचे टीम आले, त्यांचे मी स्वागत करतो. पण माझी विनंती राहील की आपल्याला मूळ भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्याला देखील न्याय देण्याचं काम आपण केलं पाहिजे. हे 2014चं वातावरण जोरात झालं आणि जी गर्दी झाली, हाऊसफुलच्या वरती आमच्याकडे गर्दी आली आणि त्या माध्यमातून काही चांगले वाईट सगळे लोक आले. जे चांगले लोक आले ते सहजरित्या या परिवारामध्ये साखरासारखं दुधामध्ये मिसळून गेले आणि या दुधाला गोड केलं. काही लोक हे काय म्हणतात ना, तेलासारखे वरवरच राहिले. सत्ता आली तो हम तुम्हारे साथ, सत्ता नाही आली की हम उनके साथ. म्हणजे ती पार्टी भाजपची नहीं है, हम सत्ते वाली पार्टी है, जो सत्ते में है हम उनके पार्टी में. थोडं मध्यंतरी 2019ला उद्धव ठाकरेंनी आमच्याशी बेईमानी केली, गद्दारी केली, पाठीत वार केला आणि पळून गेले आणि वेगळं सरकार त्यांनी स्थापन केलं. त्याची किंमत तर त्यांना आयुष्यभर मोजावं लागेल. जे होतं ते गमावलं, पण त्या 2.5 वर्षामध्ये सुद्धा काही सत्तेचे लालसीवाले जे बिन पाण्याचे म्हणजे मासे जसे तडपतात इकडे तिकडे लाईनी लावायला लागले, पुन्हा सत्ता आली, स्थिर झाली. आणि मग असे जे लोक आहेत अशा लोकांना तर मी विनंती करेल की रस्ता तिकडे चालते वा, भाजपची जागा खाली करा, अनेक चांगले कार्यकर्ते आम्हाला. हे कॉन्ट्रॅक्टर लोक तर काय हे बिचारे आमचे जवळचे ओळखीचे अनेक कॉन्ट्रॅक्टर, ते काही पक्षाचे थोडे असतात.
कॉन्ट्रॅक्ट मिला तो हम तुम्हारे साथ, नहीं तो हम उनके साथ, असे वाले. आणि म्हणून तशा लोकांचा विचार न करता हा जो मूळ देशभक्त कार्यकर्ता आहे, हिंदुत्वाचा विचार करणारा, देशाच्या हिताचा विचार करणारा, सामान्य माणसांसाठी लढणारा, हा आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, हा आहे खऱ्या अर्थाने आमचा सच्चा कार्यकर्ता. आणि म्हणून त्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. खरं तर मी मंत्री झाल्यानंतर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी त्या दुविधात राहिलो. सारंगखेड्याच्या पुलाच्या मध्ये येऊन उभा राहिलो की धुळ्याचा पालकमंत्री बनू का नंदुरबारचा बनू, दोघीकडे चालतं. पण दोघीकडच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं, दोघीकडच्या लोकांनी सांगितलं, पण तिथे कार्यक्रममध्ये बबन भाऊनी खूपच दडपण आणलं. सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, तुम्ही आत्ताच्या आत्ता तुम्ही प्रदेश अध्यक्षांना फोन करा आणि मला धुळे जिल्हाच पालकमंत्री पाहिजे असं तुम्ही सांगा. तर मी म्हटलं ठीक आहे भाई, कारण 25 वर्षानंतर कोणी धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री मी बनतो, पण नंदुरबार सुद्धा आपले कार्यकर्ते घरचे आहेत. आणि म्हणून त्या काळामध्ये अशी चर्चा झाली की सहपालकमंत्री बनायचे. म्हटलं मी आता कॅबिनेट मंत्री, मला कुठं सह बनवतात आहे, पण मी जबाबदारी दोघं जिल्ह्याची स्वीकारेल आणि म्हणून संपर्क मंत्री म्हणून माझी जबाबदारी मला दिलेली. तुम्हाला किंचित बी भर पालकमंत्री आपला नाहीये हे जाणीव होऊ देणार नाही, हा घरचाच पालकमंत्री असं होईल. माणिकराव कोकाटे अत्यंत चांगली व्यक्ती आहे, भाजपमध्ये ते होते, त्यांना बऱ्याच अडचणी आणल्या आणि म्हणून ते दुसऱ्या पक्षात चालले गेले, पण ते आपले पार्टीचे कार्यकर्ते आहेत, आमचे मित्र आहेत आणि म्हणून सामान्य भारतीय जनता पार्टीला न्याय मिळेल ही जबाबदारी मी घेतो असं नम्रपणे सांगायचं. मागच्या काळामध्ये कुठल्याही समित्या झाल्या नाही, कुठल्याही कमिट्या झाल्या नाही, कुठले पद कार्यकर्त्यांना मिळाले आणि मग ते सगळं पोकळी भरून काढण्याचं काम हे माझ्यावर आहे आणि मी ते नक्कीच काम करेन. लोड खूप वाढलेला आहे, मतदारसंघ माझा आहे, जिल्हा आहे, बाजूचा जिल्हा आहे, विभाग आहे, हे सगळंच आपल्याला करावं लागेल आणि प्रवास खूप वेगाने आपल्याला करावा लागणार आहे. मी येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मंडळापर्यंत प्रत्येक ठिकाणी जाणार आहे, प्रत्येकाच्या संपर्कामध्ये प्रत्येक गावाला मी तिथे भेट देणार आहे. आज सदस्य नोंदणीचं अभियान हे चालू आहे. ही सदस्य नोंदणी उद्याच्या काळामध्ये आपल्यासाठीच आहे. उद्याच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे 137 सीट ते 200 सीट कसे होतील याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल आणि मग आपल्याला तो त्याच्यासाठी कामाला लागावं लागेल. आणि मग कुठली बिल्डिंग 10 मजल्याची बांधायची जरी असेल तर 10 फूट खाली जावं लागेल, पाया मजबूत करावा लागेल आणि पाया जो आहे तो सदस्य नोंदणीचा पाया आहे, त्याला मजबूत करण्यासाठी आपण सारेजण प्रयत्न करा. अनेक लोकांचं मी अभिनंदन केलं की व्यक्तिगत हजार हजार सदस्य त्यांनी बनवले, जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करा. 500 सदस्य बनवणारे, 1000 सदस्य बनवले, अर्थातच याच्यामध्ये प्रयत्न करावा लागेल, विनंती करावं लागेल, भेट घ्यावं लागेल, लोकांना प्रोत्साहित करावं लागेल. कुंपणावर बसलेले लोक जे आहेत त्या लोकांना सुद्धा जोडावं लागेल. सामान्य लोकांना जोडलं तर काय हरकत नाही. हे स्वार्थी लोकांचं काय, हे तर असं आहे की ज्या शिडीवरनं जातात त्या शिडीला लात मारणारे लोक आहेत. अरे पण जर आग लागली तर ते शिडी गायब राहील, मग तुम्हाला कळेल त्याचं महत्व आहे. अनेकांना मी पार्टीमध्ये आणलं, त्यावेळेस काय कहाणी झाली, काय तमाशा झाला मी पाहिलंय. त्यांच्या येण्या जाण्याचं तिकीट सुद्धा, त्यांचं चहा पाणी सुद्धा मी भरली. आणि पक्षात आल्यानंतर, पदावर बसल्यानंतर जयकुमार भाऊ तुम्ही काय आता येऊ नका. अरे वा, हे तर स्वार्थीपेक्षा बी स्वार्थी निघाले. पण ठीक आहे, राजकारणामध्ये आम्ही काय आमचं काम थांबवणार नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक आमदार निवडला पाहिजे, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, हा प्रयत्न आमचा आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न आम्ही करणार. आता आमदारकीची निवडणूक झाली, खासदारकीची निवडणूक झाली, आता आमचा हा जो कार्यकर्ता आहे याला कोणाला नगराध्यक्ष बनवायचंय, कोणाला जिल्हा परिषद सदस्य बनवायचंय, कोणाला नगरसेवक बनवायचंय, कोणाला पंचायत समिती बनवायचंय आणि त्याच्यासाठी झटण्याचं काम आता आम्ही सगळ्यांनी घेतलेलं आहे. मला ज्या ज्या वेळेस संधी मिळते त्या त्यावेळेस कार्यकर्ता म्हणून मी काम करण्याचा प्रयत्न करतो. शनी मांडळला काही कोटीवधी रुपयाची निधी असेल, प्रकाशाला कोटीवधी रुपयाची निधी असेल, आपल्याकडे काठीची होळी संदर्भातला योजना पर्यटन मंत्री बनवायचा असेल किंवा आपलं जे आता आंतरराष्ट्रीय स्तरावर सारंगखेडा फेस्टिवल असेल, त्या काळामध्ये त्या सगळ्यांना चालना देण्याचं काम जिल्ह्याच्या प्रशासनाला घेऊन आम्ही केलं. मागच्या काळामध्ये DPDCच्या माध्यमातून तळोदाला 20 कोटी रुपये हे देण्याचं काम, पर्यटनमध्ये निधी देण्याचं काम, शहाद्याला जवळपास 15 कोटी रुपये त्या काळामध्ये मी दिले, आपल्या धडगावला 10 कोटी रुपये दिले. असे एक नाही तर अनेक कामं हे त्या काळामध्ये दिले. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मिळून काम करायचं. आपल्या सगळ्यांना सांगतो की कॅबिनेट मंत्री म्हणून आपला एक भाऊ, एक हक्काचा कार्यकर्ता आपल्या बरोबर आहे. रात्रीच्या 12 वाजेला अडचण आली तर फोन वरून मला लावा, मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे, हे मला नम्रपणे सांगायचं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी हा सत्काराचा प्रेमाचा कार्यक्रम ठेवला. आपल्या ऋणामध्ये राहू इच्छितो आणि हा सामान्य कार्यकर्ता ठीक आहे उपाशी राहिले, मी सगळं पोटा भरून काढेल. ते सरकार थोडंसं कच्चपक्क होतं, आता एकदम दमदार मजबूत एकतर्फी सरकार आपलं आलेलं आहे. आणि आपला देवाभाऊ आता मुख्यमंत्री आहे, म्हणून चिंता करण्याची गरज नाही. इथे तुमची टाचणी जरी पडली तर देवेंद्र भाऊच्या कानापर्यंत तुमचा आवाज येईल, एवढं नम्रपणे सांगतो. आपण सगळे मिळून शेवटी पक्षाचं काम पुन्हा एक दोन लोकांचं नाही, हे पक्ष आपला आहे, तुमचा आहे, सगळ्यांचा आहे. आणि या पक्षाला जगातला सर्वात मोठा पक्ष, जगातला सर्वात मोठा पक्ष, मजबूत पक्ष बनवण्याचं काम आणि भारताला जगाचं विश्वगुरु बनवण्याचा संकल्प या निमित्ताने आपण करूया.
आता आम्ही केंद्राकडे मागितलेलं आहे, आमच्याकडे सोयाबीन 11.25 लाख टन हे खरेदी झालेलं आहे. केंद्राकडे आम्ही विनंती केली आहे की सोयाबीन खरेदीची मुदत आम्हाला वाढवून द्यावी. गोडाऊनची परिस्थिती थोडी बिकट आहे आणि त्याच्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल हा प्रयत्न आमचा चालू आहे. काही व्यापारी सुद्धा याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा घेतात, त्याची सखोल चौकशी सुद्धा करण्याची सूचना मी विभागाला दिलेली आहे. परंतु सामान्य शेतकरी याला न्याय कसा मिळू शकेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सोयाबीन ठेवायला जागा जरी नसली तरी आम्ही आता प्रायव्हेट आपले वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशननी प्रायव्हेट काय गोडाऊन मिळू शकतील का अशी मागणी केली. त्याच्यामध्ये काही ठिकाणी सोयाबीन, कापूस, मका हा सगळा गोडाऊनमध्ये खरीपचा पूर्ण माल भरल्यामुळे निश्चित याच्यामध्ये अडचणी येतात आहे. त्या अडचणीमधनं मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न.